लग्नानंतर किती वर्षापर्यंत मुलीचा संपत्तीवर हक्क काय आहे? न्यायालयाचे नवीन नियम जाणून घ्या. भारतात मालमत्तेच्या वितरणाबाबत नियम निश्चित करण्यात आले. या नियमानुसार भारतातील मालमत्तेच्या वितरणासंदर्भात एकोणीसशे पासष्ट मध्ये हिंदू उत्तराधिकार कायदा पारित करण्यात आला. या कायद्याअंतर्गत हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख यांच्यातील मालमत्ता वाटप, वारसा आणि वारसा यासंबंधीचे कायदे ठरवण्यात आले आहेत. पूर्व पूर्वी मुलींना मालमत्तेत हक्क मिळत नव्हता, परंतु दोन हजार पाच मध्ये हिंदू उत्तराधिकार कायद्यात दुरुस्ती केल्यानंतर मुलींनाही मुलाप्रमाणे संपत्तीत समान हक्क मिळू लागला. दरम्यान लोकांच्या मनात हा प्रश्नही येतो की लग्नानंतर किती वर्षापर्यंत मुलींचा संपत्तीवर अधिकार असतो. दोन हजार पाच पूर्वी हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार केवळ अविवाहित मुलींना हिंदू अविभक्त कुटुंबांचे सदस्य मानलं जात होतं. लग्नानंतर त्यांना हिंदू अविवाहित कुटुंबातील सदस्य मानलं जात नव्हतं, म्हणजेच लग्नानंतर त्यांचा त्यांच्या मालमत्तेवर अधिकार नव्हता. परंतु दोन हजार पाच मध्ये हिंदू उत्तराधिकार कायद्यात दुरुस्ती केल्यानंतर मुलीला संपत्तीचा समान वारसा मानण्यात आलाय. आता मुलींच्या लग्नानंतरही वडिलांच्या मालमत्तेवर तिचा मुला इतकाच हक्क आहे. लग्नानंतरही यात कोणताही बदल झालेला नाही. लग्नानंतर किती वर्षाच्या संपत्तीवर मुलीचा हक्क असेल याची कोणतीही मर्यादा किंवा नियम नाही, म्हणजे मालमत्तेवर मुलीचा नेहमीच हक्क राहील. मोदी सरकारनं हे बदललं. वडिलोपार्जित मालमत्तेवरच हक्क आहे. भारतातील हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार मालमत्तेची दोन श्रेणींमध्ये विभागणी केली जाते. एक म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता आणि दुसरी म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता जी पिढ्यानपिढ्या पुढे जात असते. या मालमत्तेवर मुलामुलींचा जन्मसिद्ध हक्क आहे, पण जी मालमत्ता वडिलांच्या स्वकष्टाच्या पैशातून विकत घेतली जाते त्यावर कोणाचाही जन्मसिद्ध अधिकार नाही. वडिलांची इच्छा असल्यास तो संपूर्ण मालमत्ता तुम्हाला हस्तांतरित करू शकतो आणि जर त्याला हवं असेल तर तो संपूर्ण मुलीच्या नावावर करू शकतो किंवा ते दोन्हीमध्ये समान प्रमाणात विभागलं जाऊ शकतं. जर वडिलांच्या त्यांच्या मालमत्तेची वाटणी न करता मृत्यू झाला तर मुलगा आणि मुलगी दोघेही मालमत्तेचे कायदेशीर वारस आहेत.